सातत्याने आपल्या उत्कृष्ट कामगिरीच्या बळावर ऊस उत्पादन क्षेत्रामध्ये नवनवीन विक्रम रचणाऱ्या क्रांतिअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. राष्ट्रीय साखर कारखाना संघ, नवी दिल्ली या संस्थेने जाहीर केलेल्या सर्वाधिक ऊस उत्पादकता विभागातील देशात दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार क्रांतिअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्यास मिळाला आहे. सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव परिसरातील कामधेनू असणाऱ्या या कारखान्याने आजवर परिसरातील शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आणली आहे. उत्तम नियोजन व चोख व्यवस्थापनाच्या बळावर चालणाऱ्या या कारखान्याने आजवर सातत्याने लेखा परीक्षणात अ वर्ग मिळवला आहे. आजवर कारखान्याने राष्ट्रीय पातळीवर अनेक पुरस्कार प्राप्त केले आहेत. या पुरस्कारांमध्ये उत्कृष्ट उत्पादन, उत्कृष्ट संशोधन, सुरक्षा, उत्तम व्यवस्थापन, पर्यावरण संवर्धन असे अनेक पुरस्कार मिळवत राष्ट्रीय पातळीवर नावलौकिक प्राप्त केला आहे. देशातील नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणाऱ्या कारखान्यांमध्ये क्रांतिअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचा समावेश होतो. शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशन ऑफ इंडियातर्फे कारखान्याचे मार्गदर्शक माननीय आमदार श्री अरुण अण्णा लाड यांना साखर उद्योगातील योगदानाबद्दल जीवन गौरव पुरस्कार देखील मिळाला आहे. कारखान्यास यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी सन्माननीय चेअरमन श्री शरद भाऊ लाड, संचालक मंडळ, कारखाना व्यवस्थापन, कर्मचारी तसेच तमाम उत्पादक शेतकरी व सभासद यांचे योगदान अतुलनीय आहे.